Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विविध व्हरायटीमध्ये आकर्षक वन ग्रॅम दागिने मिळणारे विट्यातील स्वतंत्र दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विराट हॉटेलचे मालक पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी आणखी एका संशयिताला विटा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. खून प्रकरणी अमृत माळी याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सांगण्यात येते. त्यानुसार पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी आतापर्यंत चार जण पोलिसांच्या ताब्यात आलेत, तर खून प्रकरणातील अन्य तीन आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. कारवे येथील हॉटेल विराट अँड लॉजिंगचे मालक पैलवान राहुल गणपती जाधव यांचा निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. गुरुवार सोळा जानेवारी रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास कारवे येथील पुलावर पैलवान राहुल जाधव यांची इर्टिगा ही चारचाकी अडवून भर रस्त्यातच खून झाल्याने परिसर हादरून गेला. या खून प्रकरणी माणिक संभाजी परीट राहणार मंगरुळ, गजानन गोपीनाथ शिंदे राहणार मंगरुळ, हॉटेल मालकांचे बंधू अमृत शहाजी माळी राहणार कारवे, नयन रंगलाल धाबी राहणार कारवे, प्रफुल्ल कांबळे राहणार कारवे, रोहन रघुनाथ जाधव राहणार कारवे आणि नितीन पांडुरंग जाधव राहणार कारवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खून प्रकरणानंतर तासाभरातच पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या पथकाने जोरदार यंत्रणा लावून खून प्रकरणातील माणिक संभाजी परीट, हॉटेल चालक गजानन गोपीनाथ शिंदे आणि नयन रंगलाल धाबी या तिघांना अटक केली. तर उर्वरित फरार असणाऱ्या अमृत माळी, प्रफुल्ल कांबळे, रोहन जाधव आणि नितीन जाधव यांचा तपास करण्यासाठी पथके नेमून त्यांचा तपास सुरू केला. यानंतर पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी विटा पोलिसांनी मोठी कारवाई करत आणखी एका संशयिताला ताब्यात घेतल्याचे सांगण्यात येत आहे. त्यानुसार अमृत शहाजी माळी राहणार कारवे याला विटा पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे पैलवान राहुल जाधव खून प्रकरणी आतापर्यंत चार जण पोलिसांच्या ताब्यात आले असून अन्य तीन आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.